नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
कुणबी मराठा ओबीसी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी गेल्या 21 तारखेपासून दत्तात्रय अनंतवार यांचे कवना येथे आमरण उपोषण चालू. बीपी मंडल आयोगाच्या सर्वेक्षणात मराठा हा समाज भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15(4) प्रमाणे सामाजिक व शैक्षणिक मागास आढळून आलेला नसून केवळ इसवी सन 1967 पूर्वी आणि निजामकालीन दस्तऐवजामध्ये त्यांचे सामाजिक नाव कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी होते. या आधारावरून त्यांना देण्यात आलेले व दिले जाणारे ओबीसी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावं. याकरिता ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय पांडुरंग अनंतवार हे दिनांक 21 जुलै 2024 पासून हदगाव तालुक्यातील मौजे कवना येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. आज रोजी त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असल्याने त्यांची प्रकृती मात्र चिंताजनक होताना दिसत आहे. हदगावचे तहसीलदार विनोद गुंडामोरे यांनी आज उपोषण स्थळाला भेट देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली असता उपोषणकर्ते दत्तात्रय अनंतवार जोपर्यंत ओबीसी समाजाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण सोडणार नाही असे माध्यमांशी बोलताना सांगितलं. पाहूया उपोषणकर्ते दत्तात्रय अनंतवार काय म्हणाले ते.
पांडुरंग अनंतवार. मी मूळ कवाना येथील रहिवासी आहे. कवाना, तालुका हदगाव येथील रहिवासी असून माझी मूळ मागणी अशी आहे की कुणबी मराठ्यांना जे ओबीसी प्रमाणपत्र वाटप करत आहेत ते शासनाच्या संविधानाचे नियम डावलून सन्या आणि अनुच्छेद 15(4)चे उपरोक्त माहिती परिपूर्ण न घेता त्यांना समाज संख्याबळाच्या रेट्यावर, संख्याबळाच्या जोरावर ते प्रमाणपत्र वाटप करतात. ते सगळे प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे या मागणीवर मी ठाम आहे. आणि जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझं आंदोलन मागं घेणार नाही आणि माझा रक्ताचा शेवटाचा थेंब जाईपर्यंत किंवा जीव जाईपर्यंत हे आंदोलन मागं होणार नाही. डावलून सेना हे जे कुणबी प्रमाणपत्र ओबीसी देत आहेत ते सर्व कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे या मागणीसाठी मी 5 दिवसापासून आमरण उपोषणासाठी अन्नत्याग म्हणून बसलो आहे. आणि हे कुणबी प्रमाणपत्र जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आणि माझा रक्ताचा शेवटाचा थेंब पूर्ण जाईपर्यंत किंवा जीव जाईपर्यंत सुद्धा मी हे आंदोलन मागे घेणार नाही. आणि
एक काम करा, थांबा. काय
हदगाव तालुक्यातील कवाना या गावी आमचे ओबीसी बांधव पांडुरंग अनंतवार हे ओबीसी आरक्षणाच्या समर्थनार्थ इथे आज बसलेले आहेत. तर ओबीसी या समाजामध्ये, ओबीसी या गटवारी जाती वर्गामध्ये मराठ्यांना आरक्षण दिल्या जाऊ नये यासाठी यांची प्रमुख भूमिका आहे. त्यासाठी आम्ही या परिसरातील सर्व समाज बांधव आणि बंजारा बांधव, जे जे आमचे बांधव आहेत ओबीसी बांधव, ते सर्व आज यांच्या समर्थनार्थ इथे आज उपस्थित आहोत. आणि मराठा, गरीब मराठाला आरक्षण भेटावं याच्यात आमचं काही म्हणजे द्वेष नाही, तर पण ओबीसीतून आमच्या ताटातून हे आरक्षण दिल्या जाऊ नये आणि भावी काळातील आमच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यामध्ये नुकसान होऊ नये यासाठी अनंतवार साहेब आज जे उपोषण बसलेले आहेत त्यांना आमच्या पूर्ण ओबीसी बांधवातर्फे 100% समर्थन आहे.
वतीनं एक व्यक्ती उपोषण करत आहे, अन्नत्याग करत आहे, त्यांची काय मागणी आणि आपण आलात त्यांना काय संदेश द्याल?
ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जे काही मुद्दे उपस्थित करून त्यांनी निवेदन माननीय अनंतवार साहेबांनी शासनाच्या वतीने दिलेलं होतं. ते निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनाकडे पाठवून त्या मुद्द्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर कारवाई करण्याबाबत आम्ही तसं त्यांचं निवेदन पाठवलेलं आहे. आणि आज सुद्धा मी त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणून या ठिकाणी विचारपूस करण्यासाठी, पाहणी करण्यासाठी आलो. त्यांचं असंच म्हणणं आहे की शासनानं कुठला तरी त्वरित त्याच्यावर ठोस निर्णय घ्यावा आणि शासनाचे कोणतरी प्रतिनिधी या ठिकाणी येऊन त्याबाबत आश्वासन द्यावं, तोपर्यंत उपोषण चालू आहे. तरी त्या आम्ही प्रशासनाच्या वतीनं त्यांची तब्येतीची काळजी घेऊन त्यांना उपोषण मागे घेण्याचं विनंती आज या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही शासनाकडे आज परत एकदा त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही शासनाकडे पाठवून, परंतु आताच वैद्यकीय पथकाने जे तपासणी केलेली आहे त्यांचं बीपी आणि शुगर थोडंसं लो झालेलं आहे. आता त्यांच्या बाबतीत डॉक्टरांशी मी चर्चा करून पुढचा काय निर्णय घ्यायचा याच्यामध्ये मी घेईन.
हदगाव तालुका प्रतिनिधी प्रशांत खंदारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.